नमस्कार मंडळी, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज माझी सकाळची देवपूजा करून झाले. आज मला दिवाळीचा फराळ पण बनवायचा आहे आणि खूप साड्या पिको फॉलसाठी आल्यात, त्या पण करायच्या आहेत. तर माझी सुंदर अशी देवपूजा करून घेतली मी. आजचा दिवस सगळ्यांचा आनंदी जावो आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. पूजा झाल्यानंतर मग नंतर दुपारीच भेटते, कारण नंतर मला काही व्हिडिओ काढायचा
चालू आहे करंज्या करायचं. तर मला खूप साड्या फॉल पिको करायचे आहेत. तर ह्यांना सारणही बनवून दिलं, पीठ मळून दिलं आणि एक तासानंतर आता करतेत जय आणि आई करंज्या. तर मला खूप साड्या पिको फॉल करायचे आहेत. चालू आहे माझं इथं साडीला फॉल लावायचं. तर आधी मशीनवरती पिको आणि साडीला खालून फॉल लावून घेते आणि नंतर मग हात शिलाई करून घेते. तर मला खूप साड्या आहेत पिको फॉल करायला. तर त्यांना दोघांना करंज्या करायला पीठ मळून नंतर सारण बनवून ही दिलं आणि ते बनवते तिकडे करंज्या आणि मी इथं आता पिको फॉल करणार आहे साड्यांना. तर नंतर त्या जास्त करंज्या झाल्यानंतर मी तळणार पण आहे, नंतर मी तळेन. इथं चाललंय दोघांचं करंज्या करायचं. तर आई लाटून देतात आणि जय असं भरून घेतोय. तर हा साचा मी काल घेऊन आले होते. म्हटलं करंज्या बनवायच्या तर अशा बनवायच्या साच्यामध्ये, जे पण बनवू शकतो छान अशा. तर कशा बनवते दाखवते मी आता, जे कसं ठेवतोय. प्लेनवाल्या साईडला तिने पुरी ठेवून घेतली आणि असं थोडंसं पाणी लावून घेतोय आणि त्याच्यामध्ये सारण घालून घेतोय. जे कसं बनवतोय ती दाखवते मी. तर ना ही लाटी प्लेनवाल्या साईडला ठेवतोय आणि नंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी लावून घेतोय. प्लेनवाली साईड आहे ना त्याला इकडं असं हे इकडल्या साईडला दात्रेत आणि इकडल्या साईडला प्लेन आहे. तर प्लेनवाल्या साईडला ठेवून घेतोय आणि मग पाणी लावून सारण घालून घेतलं. सारण घालून घेतलं आणि त्याच्यावरती लाटी पण घालून घेतली एक साईड.
असं का होते? थोडं थोडं करायचं असं.
हाताला फक्त लाव घे, तिथं वरती नाही लावलं तर चालतंय. तुझा हात फक्त वला आहे ते वाळा कर आणि दाब. आणि हे प्रेस करायचं. नाही झालं का प्रेस? झालं.
मी करते.
तर ह्या साईडला अशा झाल्यात, छान दिसतात मस्त आणि छान बनलेत खरं.
चांगलं केलं. मम्मी, मी पण करते. नाही, इकडं का ठेव?
झाल्यात सुपाच्या 2-3 लेअर झाल्या आणि इकडं पीठ पण थोडंच राहिले, आता एवढ्याच लाट्या राहिल्यात. आणि सारण पण संपलं, थोडंसं राहिले. तर मी आता तळून घेणार आहे. तेल पण गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की तळून घेणार. अशा 3 लेअर बनवल्यात, एकावर एक एकावर एक. इकडे एक आहे खाली. सोडलेत आता करंजा तेलामध्ये. चालू आहे आता माझं करंजा तळायचं. तर 4-5 करंजा घालून मी तळून घेते. एका टायमाला 4-5 घालते आणि तळून घेते. तर मला अशा खरपूस अशा तळायला आवडतात करंजा, अशा पांढऱ्या पांढऱ्या ठेवलेल्या नाही आवडत. तर छान अशा करंजा तळून झाल्या सगळ्याच करंजा तर झाल्या बनवून. आणि आता मला चकली बनवायची आहे. तर चकलीचं पीठ मळून नंतर बनवायचे आहेत. आणि साड्यांना पण पिको केला, फॉल लावला. आज करंजी बनवली, नंतर चकली बनवायची आता. तर चकली सगळं साहित्य काढून घेतले आणि करंजी तर झाली बनवून. आता मी चकलीचं मळून घेणार आहे पीठ आणि मग नंतर 1 तासाने करणार, आधी मळून घेणार. घेतलेलं सामान दाखवते. चकलीची भाजणी दळून आणलेली, तर ते पीठ चाळून घेतलं आणि इकडं सगळं साहित्य घेतले. तर तीळ, धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर, घरगुती काळा तिखट आणि थोडेसे जिरे आणि थोडंसं ओवा घेतला आहे आणि हळद. नंतर इथं ना थोडंसं हिंग घेतलं आहे, थोडंसंच घेतलं आहे चिमूटभर. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इकडं पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. तर पिठामध्ये आता तेल घालून घेणार आहे. तेल पण झालं आहे चांगलं गरम. तर तेल घालून घेते. चांगलं फसफसतंय तेल घातल्यानंतर.
आणि आता ही भातवाडीनं मिक्स करून घ्यायचं. तेल गरम असते त्यामुळं पोळल, तर आधी थोडंसं भातवाडीनं हलवून घ्यायचं. आता सगळं चांगलं असं तेल आणि पीठ एकजीव करून घ्यायचं. सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे असं. पीठ आणि तेल चांगलं मिक्स करून घेतलं तर पिठाचा असा गोळा बनतोय तेल आणि पीठ मिक्स केल्यावरती. तर आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य घालून घ्यायचं. हे सगळं आपण काढून घेतलेलं. तर तीळ भरपूर घेतले, तर जेवढे आपण तीळ घेऊ तेवढे चकली पण छान दिसायला पण दिसते आणि स्वादिष्ट लागते. तर हे सगळं काढून घेतलेलं घालून घेते आणि हे चवीपुरतं मीठ तर ते पण घालून घेते. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं. गरम केलेलं पाणी पिठामध्ये मिक्स करायचं आहे, पण हाताने करायचं नाही. आपण भातवाडीनं किंवा चमच्याने कशाने तर हलवून हलवून घ्यायचं आणि मग थोडंसं मिक्स झाल्यानंतर मग हाताने मळायचं. नाहीतर गरम केलेलं पाणी त्याच्यात ओतलेलं असते तर आपल्याला हाताला भाजू शकतं ते पीठ. तर मी आता घेते हाताने, आता थोडं थोडं करून पीठ मळून घेते. जसं लागेल तसं गरम केलेलं पाणी घालायचं. चांगलं मळून छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि चांगलं मळायचं पीठ असं छान असं होईल असंपर्यंत. तर माझं झालं आहे पीठ मळून चकलीचं. तर आता मी पातेल्यामध्ये घालून ठेवणार आहे हे पीठ थोड्या वेळासाठी आणि नंतर मग बनवणार आहे.
स्वयंपाकही केल्यानंतर जेवणही केलं आणि आत्ता बनवणार आहे मी चकली. तरी आणि शेवचं मळून ठेवलं होतं, तर ते आता चकली आणि शेव करणार आहे.
इकडं आहे शेवचं आणि हे चकलीचं. शेवग्याला पण तेल लावून घेतले. हा आहे शेवगा. तर शेवग्याला सोऱ्या म्हणतात, शेवगा पण म्हणतात. तर ह्याला तेल लावून घेतले आतमधून.
शेवग्यामध्ये पीठ भरलं आणि आता चालू आहे कढईमध्ये शेव पाडायचं.
झाले आता सगळी शेव पाडून. तर जेवढं पीठ मळलं होतं त्याची सगळ्याची शेव पाडून झाली. थोडी मी अशी खायला ठेवणार आणि थोडी चिवड्यामध्ये घालायला बनवले. नंतर मी थोडीशी पापडी पण तळली, पण पापडी खूपच जाड येत होती त्यामुळं थोडीशीच तळली. दोनच घाणे झाले पापडीचे. आणि नंतर आता माझं चालू आहे इथं चकली बनवायचं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि पळपूट घेतला आहे आणि पळपोटावरती असे आकडे पाडून घेते. नंतर एक एक करून कढईमध्ये सोडून द्यायचे. तर चालू आहे आता माझं इथं चकली बनवायचं आणि इकडं पीठ मळलेलं.
तापलंय ते.
मुलांचं चालू आहे बाहेर फटाक्या वाजवायचं, तर त्याचा आवाज येतोय अधूनमधून. बारीक गॅसवरती चकली तळून घ्यायची. फास्ट गॅस केला की आतमधून शिजत नाही किंवा तळत नाही आणि बारीक गॅसवरती छान अशी कुरकुरीत तळून निघते चकली. आणि फास्ट केला तर असं वरून तळते पण आतून तशीच कच्ची राहते. चकली भाजायचं.
धरलेलं धरलेलं.
झाल्यात आता सगळ्या चकल्या बनवून. तर सगळ्या चकल्या बनवून घेतल्या आणि छान असे आकडे पण आलेत, एकदम दिसायला पण छान झालेत आणि कुरकुरीत पण झालेत. चकली डब्यामध्ये भरताना थंड झाल्यावरतीच भरून घ्यायची, नाही तर मऊ होत्यात. आणि इकडे शेव आणि पापडी एकत्र करून डब्यामध्ये ठेवली. असा होता आजचा छोटासा ब्लॉग.